माढा तालुका सीना नदीकाठच्या पूर आलेल्या गावांना आमदार अभिजित पाटील यांनी आवाहन केल्यानुसार एक हात मदतीचा म्हणून राज्यातून माढा तालुक्यामध्ये मदतीचा ओघ सुरू आहे.
आज पूरस्थिती अत्यंत भयानक परिस्थिती असताना त्या ठिकाणी माझ्या माढा तालुक्यातील 16 गावं त्या ठिकाणी पुराच्या पटक्यामध्ये आणि अतिवृष्टीमध्ये सर्व दूर घरात पाणी शिरलं, सगळे नागरिक शेतकरी सगळे हवालदिन झालेत. आणि काल मी आपल्या सर्वांना आव्हान केलं होतं की माझ्या शेतकऱ्याला, माझ्या नागरिकांना त्या ठिकाणी आपण मदत केली पाहिजे आणि मदतीची त्या ठिकाणी आम्ही आव्हान केल्यानंतर आज शेळवे तालुका पंढरपूर येथील सर्व ग्रामस्थांनी व तिथल्या सर्व माझ्या सहकार्यांनी, आपल्या कारखान्याचे संचालक व पंढरपूर तालुक्यातील विविध गावातील सर्व सहकार्यांनी हे एकत्रित त्या 300 किट याच्यामध्ये आपल्याला बघितलं तर पोहे, तांदूळ, साखर, शेंगदाणे, माळवं सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी 1, 2, 4 दिवस तरी पुरतील आणि आपली पुढची मदत येईपर्यंत पहिली मदत ही त्या ठिकाणी ह्या सर्व माझ्या सहकार्यांनी आणली. त्याबद्दल सर्व माढा तालुक्याच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि अशीच आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व दानशूर लोकांनी या संकटातल्या पिचलेल्या लोकांना आता मदतीसाठी आपण पुढे यावं असं मी पुन्हा एकदा नम्र आव्हान करतो. आणि आपण सगळेजण ह्या माझ्या नागरिकांना मदतीला धावून याल अशी मी आपल्या सर्वांकडनं अपेक्षा करतो. आपल्याला पुन्हा एकदा नम्र विनंती करतो. सर्व आज ज्यांनी किट घेऊन आले 300 किट, त्या सर्व सहकाऱ्यांना देखील खूप खूप आभार मानतो. आपली त्या ठिकाणी नोंद या ठिकाणी सर्व माढा तालुक्यातली गावं आज केवडमध्ये आपण हे किट वाटताय, इथली लोक तुम्हाला नक्की दुवा देतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद देतील आणि आपला देखील साथ अशीच आम्हा सर्वांना मिळत राहू ही नम्र विनंती करतो. आणि आपण अशीच मदतीला धावून जावं, ही मदत नसून कर्तव्य म्हणून आपली जबाबदारी म्हणून आपण पुढे यावं. लहान मुलांना देखील आज त्या ठिकाणी आपण मदत करताय, अशीच मदत आपल्या सगळ्याच्या माध्यमातून मग दप्तर असेल, शाळाचे गणवेश असतील, आपल्याला त्यांना कपडे असतील, टॉवेल असेल, चादर असेल, सगळं घरातलं गेलंय, तेल, तिखट, मिरची, पीठ सगळं गेलंय. त्यामुळे आपण दिल ते त्या ठिकाणी नम्र पाहुणेनं आम्ही त्या ठिकाणी स्वीकारू. आपण त्या ठिकाणी मदतीचा ओघ मात्र कायम चालू ठेवावा अशी आपल्याला नम्र विनंती करतो.
शाळेतल्या पोरांनी आणलं बरं का.
ते आता करू, आता नीट करून घेऊ.